अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनमध्ये बेवारस असलेल्या मोटरसायकलीबाबत जाहीर निवेदन करण्यात आले आहे. सविस्तर निवेदन असे की, अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनच्या आवारात खालील वर्णनाच्या मोटरसायकल बेवारस आहेत, मात्र सदर मोटरसायकलबाबत कोणीही मालकी हक्क दाखवण्यासाठी आलेले नाही. ज्यांच्या कोणाच्या मालकीच्या ह्या दुचाकी मोटरसायकल असतील किंवा इन्शुरन्स कंपनी किंवा फायनान्सर यांनी मोटरसायकलची मूळ कागदपत्रे सादर करून ओळख पटवून घेऊन जावीत. ह्या दुचाकी मोटरसायकल उघड्यावर असून ऊन, वारा, पाऊस यामुळे खराब होण्याची शक्यता आहे. तरी कोणाची वाहने असतील त्यांनी पंधरा दिवसाच्या आत मालकी हक्क सिद्ध करून घेऊन जावीत, नाहीतर कायदेशीर मार्गाने सदर वाहनांचा लिलाव करून येणारी रक्कम सरकार जमा करण्यात येईल. याची नोंद वाहन मालक, इन्शुरन्स कंपन्या व बँक फायनान्सर यांनी घ्यावी. या दुचाकी वाहनांचा मालक, इन्शुरन्स व फायनान्सर सरांचा संबंध असेल तर पोलीस स्टेशन अंबाजोगाई शहर यांना पंधरा दिवसाच्या आत संपर्क साधावा. खालील क्रमांकाच्या मोटरसायकली आहेत, ज्या ज्यांच्या कोणाच्या असतील त्यांनी तो नंबर पाहावेत. मोटरसायकल क्रमांक एक एम एच चोवीस यू तीस शहाऐंशी, ज्याचा चेसी चेसी नंबर आहे झिरो एकोणपन्नास पंचवीस. दुसरी आहे जिला की नंबर प्लेट नाही अशी आणि चेसी नंबर खोडलेला आहे, त्याचा इंजिन नंबर आहे डी पंधरा एकसष्ट. नंबर तीनची गाडी आहे एम एस तेवीस एल बत्तीस छत्तीस, ज्याचा चेसी क्रमांक झिरो पन्नास चौऱ्याऐंशी आहे. चौथी गाडी आहे एम एस बावीस डब्ल्यू एकोणऐंशी बासष्ट, ज्याचा चेसी क्रमांक डबल झिरो तीन नव्याण्णव. पाचवी गाडी आहे यू पी पंधरा सी यू एकतीस चौऱ्याण्णव, ज्याचा चेसी क्रमांक आहे झिरो एक्क्याऐंशी सव्वीस. बगर नंबर प्लेटची गाडी आहे, जिचा चेसी क्रमांक आहे झिरो चौऱ्याहत्तर तीस. सातव्या नंबरची गाडी एम एच बारा एल यू पंचवीस एकवीस, ज्याचा चेसी क्रमांक आहे झिरो सोळा वीस. आठव्या नंबरची गाडी आहे एम एच बाव बावीस सी अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी, ज्याचा चेसी क्रमांक आहे झिरो एकोणनव्वद अडुसष्ट. नवव्या नंबरच्या गाडीचा नंबर प्लेटवर नंबर आहे आठशे शहाण्णव आणि ज्याचा चेसी क्रमांक आहे तेवीस नऊशे शहाण्णव शहाण्णव. दहाव्या नंबरची गाडी आहे एम एच वीस ई आर एकोणचाळीस एकोणतीस, ज्याचा चेसी क्रमांक आहे सोळा सहा एकोणनव्वद व अकरा नंबरची गाडी आहे एम एस सव्वीस ए ब्याऐंशी एकोणतीस, ज्याचा चेसी क्रमांक आहे झिरो च सहासष्ट चौदा.
तरी ज्यांच्या कोणाच्या गाड्या असतील त्यांनी अंबाजोगाई शहर police station phone number zero चोवीस शेहेचाळीस चोवीस एकाहत्तर डबल झिरो. पोलीस निरीक्षक एस बी जोगदंड यांचा मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट ब्याण्णव सत्त्याण्णव पासष्ट बावन्न सत्त्याण्णव सत्याहत्तर. पोलीस उपनिरीक्षक R R Pawar mobile number आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी डबल झिरो अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस. क्राईम मोरील पोलीस हवालदार सहाशे त्रेसष्ट केदार यांचा मोबाईल नंबर आहे सत्तर त्र्याऐंशी वीस बासष्ट झिरो नऊ यांच्याशी संपर्क साधावा.